Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझ्या चेहऱ्यावर बरीच सूज आहे, कारण की सकाळी सकाळी असते ती स्वेलिंग. आज आहे संडे आणि आम्ही बाहेर स्टेअर केसवर आमचे कर्टन बॉक्स वगैरे टाकले, जे की चुकीचं आहे. तर आमच्या नावाची कंप्लेंट करण्यात आली <laughs> ओनरकडे की ते रिमूव्ह करायला सांगा असं, अदरवाईज आम्ही ॲक्शन घेऊ. तर प्रशांतजींनी सकाळी उठल्याबरोबर ओनरने तो मेसेज आणि ते फोटो पाठवले जिथे आम्ही टाकलं होतं. तर प्रशांतजी आता बाहेर गेले, त्या रिसेप्शनवर गेले त्यांनाच विचारायला की काय करायचं बुवा हे नाही का. तर कोणी येतं का गार्बेज वा काय म्हणतात ते भंगारवाले आपण म्हणतो ते येते का, किंवा जे गार्बेजवाले लोक आहे त्यांना पैसे देऊन ते नेतील का, असा तपास करण्यासाठी प्रशांतजी गेलेले आहे. अवनमध्ये त्यांनी ब्लॅक कॉफी मतलब पाणी गरम करून ब्लॅक कॉफी पिली. गॅस जसा की आमचा उद्या सुरू होणार आहे. आता सात साडेसातच वाजले, त्याच्यामुळे आमचा काय अजून चहा पाण्याचा हे नाही. हो, जसं हे शिफ्टिंग झालं तसं मी रोजच चहा प्यायला लागले असं म्हणायला काय हरकत नाही. नुसता चहाच नाही पीत तर बन मस्का, पार्लेजी, खारी जे मिळेल ते येऊ देते. I hope की दोन चार दिवसामध्ये घर सेट झाल्यानंतर इथे मी माझं जिम सुरू करेल आणि एकदा जिम सुरू करेल की हेल सुरू केलं की हेल्दी इटिंग पण सुरू करेल. हेल्दी इटिंग ही कायमच ठेवली पाहिजे, I know, but माझा तो प्रॉब्लेम आहे. मी जेव्हा वर्कआउट करते तेव्हाच डाएटवर कंट्रोल ठेवते, तोपर्यंत जेव्हा वर्कआउट करत नाही तेव्हा मस्तपैकी खाऊन पिऊन घेत राहते. तर मी प्रशांतजींची वाट बघते आता. आणि कपडे वगैरे लावायचे आज. किचन तर माझं झालं आहे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट डन झाला आहे काल. आज कपडे अलमेरा सेट करण्याचा विचार आहे माझा.
इथे आल्यापासून सध्या मी रोज बन मस्का आणि चहा हा ब्रेकफास्ट घेते. आता डायरेक्ट <laughs> आमच्यावर कंप्लेंट करण्याची धमकी देण्यात आली. कंप्लेंट म्हणजे असंच जे सोसायटीमध्ये रूल असतात ते सगळे फॉलो फॉलो करावे लागतात.
अजून लगेच गेला नाही ना, मग काय करू?
त्यामुळे आम्ही स्क्रॅप घेणाऱ्यांना बोलवलं, प्रशांतजी त्यांना घेऊन आले आणि ते हे सगळं कार्टन बॉक्स वगैरे जे पण काही होतं जे आम्ही स्टेअर केसच्या तिथे टाकलं होतं ते सगळं ते लोक घेऊन गेले बिचारे.
तो तुम दुकान पे लेके जाओ, मैं आ रहा हूँ उधर. हाँ.
कधी हे सगळं लाईनीला लागेल, कधी सगळं लाईनीला लागेल.
काय करायला पाहिजे? हां, आता हे बघ, जर फ्रीज असं ठेवलं तर तो तो हां तो तो पार्ट झाकला जाईल, पण फ्रीज इथं झालं असं येऊ शकतं असं.
इथे हा जो कपड्यांचा गंज आहे हा हे माझे कपडे आहे सगळे. इथे प्रशांतजींचे कोट आहे, तिथे लोड आणि ते जरा ब्लाऊज वगैरे पडलेले.
मी कपडे सेट करणार आहे. तर काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नीलम ताईंना बघितलं, नीलमजींना बघितलं. नीलम शाह नाव आहे त्यांचं आणि त्यांचा बिझनेस आहे
इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस आहे त्यांचा. तर त्या दिवशी त्यांच्या घरी जाऊन व्हॅक्यूम क्लीनर आणलं. आमच्याकडे होतं, पण मग आम्ही आमचं वर्कशॉपवर दिलं होतं. वर्कशॉपवर गाड्यांना लागायचं ना, नवीन पण आणलं होतं, पण मग कधी कधी गाड्यांची खूप गर्दी होऊन जायची. तर मग घरचं कसं एवढं कधीतरी यूज व्हायचं, मग मी लागल्यावर आणायची. पण आता त्याची हालत एवढी खराब झाली की घरी आणण्यासारखंच नाही, म्हणजे खूप असं गंद झालं होतं ते, म्हणून मग मी ते नाही आणलं. आणि शिवाय आम्ही वर्कशॉप चालवायला दिलं आहे, जे की मी तुम्हाला सांगितलं. पण व्हॅक्यूम क्लीनर आणू शकत होते, पण नाही आणलं मग. आणि नीलम जीन्स आणलं तर त्याचा इतका यूज झाला. मी दाखवलं ना तुम्हाला मागच्या वेळेस बेडवर कशी धूळ होती, जशी बेडवर धूळ होती तशी प्रत्येक बॉक्सवर प्रत्येक वस्तूवर होती. आता सगळ्याच वस्तू बॉक्समध्ये पॅक होत्या असं नाही ना, काही उघड्या होत्या, बॅग वगैरे दाखवल्या होत्या बघा. तर व्हॅक्यूम क्लीनरची खरंच खूप आम्हाला मदत झाली. इवन प्रशांतजी आणि प्रतीक बोलले पण आपण एक घेऊन टाकू, तर तेच सेल करतात, तर म्हटलं त्यांच्याकडूनच घेऊ आपण. आणि बिचाऱ्या नीलमजींचा सकाळी सकाळी रोज मला मेसेज येतो की तुम्हाला काही मदत हवी आहे का. आत्ता मी जस्ट त्यांच्याशीच बोलली, त्या आम्हाला घरी जेवायला बोलवत आहे, कारण आमचं गॅसचं कनेक्शन झालं नाही. कारण त्यांनी मला विचारलं ना सगळं सेट झालं का, तर मी त्यांना सांगितलं होतं की हा सगळं झालं, पण गॅसचं अजून कनेक्शन नाही झालं. तर त्या खूप आग्रह करत होत्या की इकडे जेवायला या असं, पण मी म्हटलं नाही नाही, आजकालच्या जगामध्ये म्हणजे लोकं कसं काही काही ठिकाणी आपल्याला बघा असं बघायला भेटतं, लोकं फार प्रॅक्टिकल असतात वागण्याच्या बाबतीत आणि कोणी कोणासाठी एवढं करत नाही. बिचाऱ्या एवढ्या आपुलकीने प्रेमाने इन्व्हाइट करता, एवढा कन्सर्न ठेवताय, तेच आमच्यासाठी खूप आहे. मी त्यांना म्हटलं नाही नाही काही नाही, आम्ही सध्या बाहेरूनच आणून खातोय. तरी पण त्यांनी मला आग्रह केला की रात्री या रात्री या. मी त्यांना म्हटलं सांगते मी संध्याकाळी तुम्हाला. तर चला आता हे कपडे मला कपाटामध्ये लावून घ्यायचे पटापट. मोठं कपाट आहे पण ते मध्ये एक प्लायवूडच अजून एक द्यायला हवं होतं, कारण की वरपर्यंत हात नाही पुरत ना, तर वरचं रिकामं आहे. परंतु अशा पद्धतीने मी माझं कपाट रचलं आहे, ते परत एकदा नीट करावं लागणार आहे. प्रशांतजींच्या कपाटामध्ये एक्स्ट्राचे बेड ठेवले, ते प्रतीकचं बेड आल्यावर त्यात टाकले जातील. आता बाकीचं मी एक्स्ट्राचे जे कपडे ते इथे ठेवते. वॉशिंग मशीनसाठी आम्ही हा स्टँड बनवून आणला प्रशांतजींनी, बराच मोठा, कारण की मागच्या घरात गरज नव्हती पडली, पण इथे गरज होती, तर त्यांनी वेल्डिंग करून असं बनवून आणला. आणि बिचारा प्रतीक हे बघा इथे, लेकरू माझं वय ग, लेकरू माझं वॉशिंग मशीन जॉईन करायचं काम करतं. हे इथे मशीन आहे. प्रतीक आणि मी सगळा संसार लावतोय. हे बघा अवस्था बघा, अवस्था बघा माझ्या घराची अवस्था बघा.
हाय गाईस, तर eighty percent eighty percent नाही, अनपॅकिंग एटी पर्सेंट झाली आहे, घर फिफ्टी पर्सेंट सेट झालंय.
seventy
आणि आता मी चाललोय अंधेरीला, because तिथे माझं भरपूर सामान आहे, ते पॅक नीट करून ठेवायचं आहे, सो that उद्या किंवा परवा मी त्या टेम्पोमध्ये इथे मागून घेईल. अँड मग बाकी माझी रूम पण सेट करेल. तोपर्यंत हे घर सेट करू आम्ही. आणि घराची हालत बघून तर जास्त खराब कशी झाली पण घराची हालत आता.
<laughs> एक एक खोकं ओपन, ते बघा हे आमचे, हे बघा कसे मस्त आराम चालला आहे. तर एक एक खोकं ओपन केलं ना मग घाण होत राहते.
तर मी चाललोय आता अंधेरीला.
बाय the way, इथून पुढे तू आईवडिलांबरोबरच राहणार आहे ते सांग, परत प्रश्न आहेत.
थोड्या महिन्यांसाठी मी मम्मी पप्पांसोबत राहत राहणार आहे.
थोड्या महिन्यांनी कुठे जाणार आहे?
परत मी बाहेर निघणार आहे. बघेल मी कुठेतरी निघून जाईल.
बरं बरं ठीक आहे, चल जा मग आता, लवकर ये. बऱ्यापैकी आवरलं गेलं, सगळं नाही म्हणू शकत, परंतु खूप आहे अजून माझ्या मागे बघू शकता. जसं की ॲडजस्ट करायचं आहे. प्रतीक गेला आहे अंधेरीला, त्याच्या घरचं सामान पण यायचं आहे इथे. त्याला म्हटलं बाबा ते कपाट बिपाट ड्रेसिंग टेबल शक्यतो विकून टाक, असं मी त्याला सांगितलं आहे. बघू आता. आणि आता संध्याकाळचे सात वाजत आले, वॉशिंग मशीनही चालू झालं नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे. खूपच त्रास दिला आम्हाला ह्या घराने, पण ठीक आहे चला. प्रशांतजी गेले ते म्हणे चहा बी पिऊन येतो. मशीन चालू नाही, दोन तीन दिवसाचे कपडे. मला असं वाटतंय मशीनची वाट बघत बसले आणि मग खूपच कपडे होऊन जातील. महाराजांचा फोटो पण लावायचा आहे, इथेच लावायचा आहे वरती, परंतु आज ड्रिल मशीन नाही चालू शकत, सोसायटीचे रूल आहे म्हणून तो लावला नाही आहे आम्ही. तर मी विचार करते की कपडे धुवून घेऊ, खूपच गरम होतं आहे मला, कारण की इथे बाल्कनी नाही आहे आणि सुकवायचे कसे हा खूप मोठा प्रश्न आहे. इथे मला तो फायर पाईप आहे तो दिसतोय, तर काही आयडिया माझ्या डोक्यात येत आहे. रात्रीचे गुपचूप म्हणजे रात्रीचे आपण कसे सुकवू शकतो दोऱ्या दाऱ्या बांधून. तर बघते आता, विचार तर आहे कपडे धुण्याचा आंघोळीच्या आधी. प्रशांतजींना फोन करते, त्यांना किती वेळ लागणार आहे ते नाही तेवढ्यात मला धुवून घ्यावे लागतील. म्हणजे काम करा तिकडूनही प्रॉब्लेम, नाही करा तिकडूनही प्रॉब्लेम. चला त्यांना फोन करते आता. इथे एवढे आणि हे सगळे कपडे मी धुवून टाकले. घामाने मी अशी ओली झाली की जशी काही मी आंघोळ केली. माझ्या बहिणींना असं वाटतं की हिला कामाची सवय नाही, तरी एक दोन ताईंनी कम <laughs> रिप्लाय पण दिला होता माझ्या बहिणीला की ताई स्वतःच आवरता. मला काहीच वाटत नाही काम करायला. माझ्या स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असता मग तर नसता ना, मग तर बिलकुल काहीच वाटलं नसतं. आणि असंही मला काम करायला खूप म्हणजे खूप आवडतं. अर्धा तासामध्ये सपासप सपासप मी सगळे कपडे धुवून टाकले. केव्हा मशीन चालू होईल आणि केव्हा कपडे धुवायचे, तीन दिवसाचे कपडे होते तर झाले माझे धुवून कपडे. अजून व्हाईट व्हाईट बाकी आहे, आता ते धुवून घेते पटापट. ॲक्च्युली मला हेअर वॉश करायचे होते, वॉश करण्यावर आले, इतके खराब झाले, परंतु आता संध्याकाळ होऊन गेली आणि मी म्हटलं उद्या सोमवार आहे तर उद्या उपवास आहे आणि उद्या आपण छान केस धुवून सकाळी सकाळी आंघोळ करू. सकाळी सकाळी नाही, थोडीफार आवराआवर करून. तर काय होतं माहिती का, किचन पूर्ण सेट केला होता आम्ही व्यवस्थित एकदम परफेक्ट, परंतु गॅस काही चालू झाला नाही. मग परत अजून एखादं बॉक्स किचनशी किचनशी रिलेटेड निघतं, परत ते ओपन केलं जातं, परत सगळं मेस होऊन जातं, पसारा होऊन जातो सगळा. आणि ह्या घरामध्ये फर्स्ट टाईम लाईफमध्ये असं होणार आहे की माझा देव्हारा जो आहे तो किचनमध्ये येणार आहे, कारण देव्हाऱ्याला दुसरीकडे जागा नाही आहे. किचनमध्ये देव्हारा ठेवू नये, परंतु मी खूप विचार केला या गोष्टीवर की जे लोकं खूप असे लोक आहे ज्यांचं संपूर्ण आयुष्य एका रूमच्या घरात जातं आहे की नाही? तुम्ही पण मान्य करा. एका रूमच्या घरामध्ये एक एकच रूम असतं, त्याच्यात त्यांचं सगळं आयुष्य जातं. मग ते काय देव ठेवत नाही का? ठेवतातच ना. तर मी ठरवलं आहे पडदा वगैरे लावून घेईल मी देवाला. जेव्हा अडचण येईल तेव्हा प्रशांतजींना कोणाला सांगून पडदा टाकून द्यायचा देवावर. परंतु हो, ह्या घरामध्ये माझा देव्हारा जो आहे तो किचनमध्ये राहणार आहे, कारण दुसरं कुठेच जागा नाही आहे. पाठ खूप दुखते <laughs> माझी, तर सोप्यावर इथे पाठ टेकली की चांगलं पाठीला दाबली जातं जिथे दुखतं तिथे, म्हणून मी अशी बसली. आणि साडेआठ वाजले, साडेसहाला प्रशांतजी घरातून गेले. तेव्हा जाताना मला बोलले तुझ्यासाठी चहा आणू का? आणि चहाचं फारच वेळ लागला आहे सध्या मला, तर मी हो बोलली. आणि साडेआठ वाजले तरी प्रशांतजी अजून आले नाही आहे. बरं ते सध्या त्यांना बाईकवर फिरायची जास्त हे वाटते इथे आल्यापासून, तर तर ती जी गा बाईकवरच जास्त फिरताय आणि बाईकवर असल्यामुळे फोन पण उचलत नाही. मला नव्हतं माहीत ते बाईकवर गेले, पण मी तीन चार फोन केले त्यांनी उचललेच नाही. मग माझ्या लक्षात आलं का अरे हे बाईकवर गेले असतील. तर खूप सगळ्या मैत्रिणींनी मैत्रिणींनी घराबद्दल कमा कमेंट केले. एक मैत्रीण म्हटली की हेच घर तुला समृद्धी देईल, तर thank you so much. एक मैत्रीण बोलली की परत पहिल्यासारखं महाराजांच्या मठात जायला लागतं. नक्कीच नक्कीच ते तर मी करणारच आहे. काय मैत्रिणींचं म्हणणं असं, घर लहान असलं तरी चालेल, मन मोठं पाहिजे, आणि ते आमचं आहेच. तर बरोबर आहे अगदी, कोणाचं का असे ना, घर लहान असो वा मोठं असो, मन मोठं पाहिजे. आणि चाळीमध्ये दहा बाय दहाच्या घरामध्ये खूप लोकं राहतात, हे मलाही चांगल्या प्रकारे कल्पना आहे. इव्हन जे पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात, मी अनेकदा ही गोष्ट सांगितली आहे की माझ्या आईवडिलांचं घर दोन रूमचं होतं, दोन रूमचं. ज्या घरामध्ये माझे आईवडील, आम्ही सहा बहिणी, माझे दोन भाऊ, म्हणजे आम्ही दहा जणं राहायचो. मागे किचन आणि पुढे एक रूम. तसं काही हॉल, बेड, किचन असं काही नव्हतं, कारण की जो मागे किचन होता, मागचा रूम खूप मोठा होता, जिथे आम्ही चार बहिणी झोपायचो. मला चांगलं आठवतं, चार पाच बहिणी आम्ही मागच्या रूममध्ये झोपायचो आणि पुढचा जो रूम होता तिथे कॉट होता, तिथे बाकीचे लोकं झोपायचे, पाच लोकं बाकीचे तिथे झोपायचे. तर अशाच याच्यात आम्ही लहानचे मोठे झालो आहे. आत्ता पण इव्हन मी सिन्नरला गेले ना, असंच बोलण्या बोलण्यावरून विषय निघाला, तेव्हा मी माझ्या भाच्यांनाही सांगितलं की आमच्या साही बहिणींचं आमच्या साही बहिणींचं लग्न झालं ना, तर ते दोन रूमचं घर, म्हणजे खाली असे दोन रूम होते, सेम वरती पण दोन रूम होते, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे वरती भाडेकरी होते. आत्ता जे आईवडिलांचं घर आहे ते पूर्वी जुनं घर होतं, तर खाली जिथे माझे वडील असतात ना, तिथे मागे पुढे दोन भाडेकरी असायचे आणि वरती जे भावजया किचन स्वयंपाक आहे आणि पुढे एक रूम आहे, तिथे दोन भाडेकरी असायचे. म्हणजे टोटल असे पाच सहा भाडेकरी म्हणजे टेनंट असायचे. आणि कारण की एवढं मोठं कुटुंब सांभाळायचं, त्यात वडिलांना शेती कमी आणि उत्पन्न, शेती पण कमी होती, उत्पन्नाचं खूप असं हे नव्हतं, त्याच्यामुळे सहा भाडेकरी होते आणि भाडं पण खूप कमी असायचं त्यावेळेस, घराला भाडं खूप कमी असायचं. तर एवढे घरं होते की सहा भाडेकरी असायचे, पण आम्ही मात्र ते दोन रूममध्येच लहानचं मोठं झालो. त्याच्यामुळे मला हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की लहान घरात पण लोकं राहतात. मन मोठं असलं पाहिजे, घर छोटे का असे ना. परंतु जसं मी व्हिडिओत मेन्शन केलं, म्हणजे हैदराबादला बघा आम्ही दोघंच होतो, पण two point five B H K होता तो, पण almost three B H K. Even इथे आम्ही हैदराबादला जाण्याआधी इथे ठाण्यालाच डेडियामध्ये होते मी, तिथे आमचं टू बी एच के होतं आणि ठीकठाक होते बेडरूम. त्याआधी मी कुठे होती, I think ट्रॉपिकलमध्ये राहायला होती, तिथे टू बी एच केच होता. त्याआधी मी रुस्तुमजी अथेनामध्ये राहायला होती, तिथे थ्री बी एच के होतं. तर कधी टू बी एच के, कधी थ्री बी एच के अशाच घरांमध्ये आम्ही राहिलो आहे. परंतु एरिया याचा फारच कमी आहे आणि जो घरा घर रिकाम असताना मी लक्षातच नाही घेतला. आणि हो, मला खूप सगळ्या मैत्रिणींना सांगायचं आहे, आता ते घर भाड्याचं आणि स्वतःचं या विषयावर मला चर्चाच नाही करायची आहे, कारण मी किती काही बोलले तरी काही उपयोग नाही त्याचा, हे माझ्या लक्षात आलं आहे. परंतु हो, मी नक्कीच सांगेल की घर बघताना म्हणजे मला प्रखरतेने जाणीव झाली आहे या घराच्या बाबतीत. म्हणजे आपण एक म्हणतो ना, एक लेसन मला या घराने दिला आहे की घर बघताना मानता माणसाने कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. सगळ्यात पहिले ते घराला बाल्कनी असणं खूप गरजेचं आहे. बाल्कनीमध्ये आपल्याला थोडंसं बाहेर बसता येतं, बाहेरचा व्ह्यू छान एन्जॉय करता येतो आणि त्याचबरोबर आपल्या बायकांचं असतं ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कपडे वाळायला घालता येतात, सुकवायला. आणि त्याचबरोबर आपल्याला मध्ये कधी कधी कुरडया, पापड, वडे, डाळी साळी त्यांना ऊन देता येतं बाल्कनी असलं तर. मेन म्हणजे तर कपडे वाळत घालण्यासाठी बाल्कनीची खूप गरज असते. I know stand वगैरे येतो, पण ते घरामध्ये खूप पसारा होतो, मला नाही आवडत स्टँडवर कपडे वाळत घालायला. तर बाल्कनी असणं खूप गरजेचं होतं, जे की नाही आहे. दुसरी गोष्ट, घरामध्ये वुडवर्क झालेलं असलं पाहिजे. वुडवर्क म्हणजे ॲटलिस्ट अर अलमिरा पाहिजे चांगल्या, आणि ते लेंटर असं बनवता बघा वरती, भरपूर वुडवर्क झालेलं असलं म्हणजे कसं आपल्याला आपलं सामान ठेवायला जागा मिळते. किचन तर चला आहे, मॉड्युलर किचन आहे, परंतु बाथरूम पण थोडंफार स्पेसियस असणं गरजेचं आहे, थोडंफार मोठं असणं गरजेचं आहे. ज्या घराचे बाथरूम पण खूप छोटे, जे मी नोटीस नाही केले. म्हणजे हे घर फायनल करताना मी काय चुका केल्या त्या मला आत्ता दोन दिवस राहिल्यानंतर जाणवत आहे.
किंवा मग आपला जो काही संसार आहे तो या घरात बसेल की नाही. रेंटवर घर घेताना तरी ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि हो, एका मैत्रिणींचं म्हणणंही असं बरोबर आहे आणि त्यांचं म्हणणं, जोपर्यंत आपण रेंटच्या घरात राहतो खूप संसार वाढवू नये. आणि जसं मी म्हटलं तुम्हाला, मी सांगते सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात. आता नवरोबा जे असतात आपले, त्यांनी पण आपलं काही ऐकलं पाहिजे, आपलं चालू दिलं पाहिजे. प्रशांतजींना वस्तू आणण्याचा फार शौक आहे पहिल्यापासून आणि अनवॉन्टेड बऱ्याच गोष्टी आहेतच घरात, म्हणजे जगायला एवढ्या पाहिजेच असं नसतं, परंतु ते तो एक महत्त्वाचा विषय. त्यानंतर घर घेताना देवांचा कोणता कोपरा आहे, मग ह्या घरामध्ये आपण त्या कोपऱ्यात बरोबर देव ठेवू का, ठेवू शकू की नाही शकू, किंवा आपल्या हॉलमधल्या वस्तू त्या ह्या हॉलमध्ये सेट होतील की नाही होतील, आपल्या घरातलं जे सामान आहे ते व्यवस्थित ॲडजस्ट होईल की नाही होईल, या सगळ्या गोष्टींचा प्रखरतेने विचार करायला हवा, जो मी नाही केला, जो मला दोन दिवस या घरामध्ये राहिल्यानंतर रिअलाईज झालं. ठीक आहे, आता जेही आहे आम्ही आनंदानेच राहणार आहोत. खूप सगळ्या मैत्रिणींनी मला वेल विशेस दिलेल्या आहे या घराबद्दल, तर thank you so much. आणि आता मी प्रशांतजींना परत फोन करते, विचारते कुठे काय. कपडे धुतले मी खूप सगळे, परंतु मला वाळत टाकायचे. वाळत टाकण्या टाकण्यासाठी मला दोऱ्या बांधाव्या लागतील, पण त्या कुठे बांधायच्या हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचं सोल्युशन मी नक्कीच काढेल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.